रंगबलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्सव देशप्रेमाचा अंगी संचारावा. रंगबलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्सव देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सणा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सणा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. सन्माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि कार्यक्रमास उपस्थित मान्यवर व येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या मित्रमैत्रिणींनो, आज 15 ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप अनमोल आहे, हे आपण कधीच विसरू शकणार नाही. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप अनमोल आहे, हे आपण कधीच विसरू शकणार नाही. भारतावर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केले. या 150 वर्षाच्या काळात इंग्रजांनी भारतीयाचे खूप शोषण केले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि अखेर इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन आपण स्वतंत्र भारताचे नागरिक बनलो. तो दिवस म्हणजे 15 ऑगस्ट 1947 होय. हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. हा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाचा आहे. म्हणूनच मी म्हणतो की तिरंगा झेंडा फडकतो सारे जय जयकार बोला, तिरंगा झेंडा फडकतो सारे जय जयकार बोला. 15 ऑगस्ट अभिमानाचा आपला भारत देश स्वतंत्र झाला, आपला भारत देश स्वतंत्र झाला. 14 ऑगस्ट 1947 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारतीयांना संदेश देण्याहेतू भाषण केले. ते म्हणाले, सर्व जग झोपत आहे, आज मध्यरात्रीनंतर आपल्या स्वतंत्र भारताची पहाट होणार आहे. सर्वांना स्वातंत्र्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या भारत देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने आपल्या भारत देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदत आहेत. विविधतेत एकता हे भारताचे अनिष्ट वैशिष्ट्य आहे. म्हणूनच मी म्हणतो की सुंदर है जग में सबसे नाम भी न्यारा है, सुंदर है जग में सबसे नाम भी न्यारा है, जहाँ जाति भाषा से बढ़कर देश प्रेम की धारा है, जहाँ जाति भाषा से बढ़कर देश प्रेम की धारा है. निश्चल पवन प्रेम पुराना ओ भारत देश हमारा है, निश्चल पवन प्रेम पुराना ओ भारत देश हमारा है. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारत देशाने अनेक क्षेत्रात आज प्रगती केली आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, आरोग्य, शिक्षण, वाहतूक अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. 15 ऑगस्ट या दिवशी, 15 ऑगस्ट हा आपला राष्ट्रीय सण आहे. या दिवशी प्रत्येकजण आनंदी असतो. पंतप्रधानांच्या हस्ते लाल किल्ल्यावर तिरंगा झेंडा फडकवला जातो. सर्वत्र देशभक्तीपर गीते गायली जातात, देशभक्तीपर भाषणे केली जातात. भारताने आपलं अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे, पण त्याचबरोबर आपल्यासमोर आपल्याला काही समस्याही भेडसावत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, दहशतवाद, जातीयता अशा अनेक समस्या आपल्यासमोर उभ्या आहेत. अनेक अडचणीवर मात करून आपण स्वातंत्र्य मिळवले आहे. हे स्वातंत्र्य टिकवून ठेवायचं असेल तर या समस्यांना सामोरं जाऊन या समस्या मुळातूनच नष्ट केल्या पाहिजेत, तरच आपला भारत देश सुजलाम सुफलाम बनेल. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी जाता जाता एवढेच म्हणेन, मी जाता जाता एवढेच म्हणेन, स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो सूर्य तप्त प्रगतीचा, स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो सूर्य तप्त प्रगतीचा, भारतभूमीच्या पराक्रमाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत.